नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी इंजिनिअरिंग अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, जसं की आपल्याला माहिती आहे, 16 तारखेला आणि 18 तारखेला अशा दोन दिवशी NMMC new Mumbai municipal कॉर्पोरेशनची जी एक्झामिनेशन होती JE पदासाठीची, तर ही एक्झाम झालेली आहे. त्याच्या शिफ्ट्स झालेल्या आहेत. डेफिनेटली शिफ्ट्समध्ये झाल्यामुळे नॉर्मलायझेशन नक्कीच होईल. निगेटिव्ह मार्किंग नव्हती, हा एक महत्त्वाचा पॉईंट होता त्याच्यामध्ये. तर या सगळ्या अनुषंगाने दोन्ही दिवसाचे जे क्वेश्चन पेपर्स आहेत त्याचा ॲनालिसिस एक थोडासा केलेला आहे आपल्या टेक्निकल टीमनी, बॅकएंडच्या टीमनी आणि विद्यार्थ्यांशी आम्ही संवाद साधलेला आहे. याच्यामध्ये ज्या गोष्टी हायलाईट झाल्या त्या गोष्टीवरनं, कारण आता NMMCची एक्झाम तर संपली आहे, पण येणारी महाट्रान्सको AE असेल किंवा त्याच्यानंतरच्या काही एक्झाम्स असतील किंवा या वर्षामधल्या WRD JE, PWD JE, MJP ज्या येऊ शकतात ह्या एक्झाम असेल, याच्या अभ्यासाची दिशासुद्धा आपल्याला ठरवता येणार आहे. कारण एक एक एक्झाम आपल्याला शिकवून जात आहे, बरोबर आहे. आणि त्या शिकवणीतनं आपल्याला पॉझिटिव्ह गोष्टी घेऊन कसं सक्सेस मिळवता येईल हे खूपच महत्त्वाचं आहे. नाहीतर अशाच एक्झाम येतील आणि जातील आणि आपल्याला पोस्ट मिळणार नाही. तर काय करायला पाहिजे, एक साधारणतः टेंटेटिव्ह कट ऑफ, कारण कट ऑफबद्दल एवढ्या लवकर बोलणं हे सुद्धा एक चुकीचंच आहे, पण एक साधारणतः काय लागू शकतो सगळ्या गोष्टी आपण जर लक्षात घेतल्या तर, एकूण जागा असेल, फॉर्म भरणाऱ्यांची संख्या असेल, तर हे सगळं आपण या सेशनमध्ये डिस्कस करणार आहोत. महत्त्वाचं आहे की पुढील अभ्यासाची दिशा आपल्याला याच्यावरनं ठरवता येणार आहे, कारण जो पेपर झाला आहे त्याच्यामध्ये कुठल्या याच्यावरती जास्त आले मार्क, कुठल्या याच्यावरती कमी क्वेश्चन्स होते, हे तर आता सगळ्यांना माहिती होईलच. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या सेशनमध्ये बघणार आहोत एक साधारणतः क्वेश्चन पेपरचा अनालिसिस, ज्याच्यावरनं आपल्याला पुढील अभ्यासाची दिशा ठरवायची आहे. ओके, आणि हाय वेटेज कुठले टॉपिक्स होते, डिफिकल्टी लेवल कशी होती आणि साधारणतः कट ऑफ काय लागेल, ओके, याच्याबद्दल बोलणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जे नवीन विद्यार्थी असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अपडेट्स आणि नोटिफिकेशन आणि तसेच हे जनरल व्हिडिओज आणि टेक्निकलचे व्हिडिओसुद्धा तुम्हाला बघायला मिळतील वेळेत. ओके विद्यार्थी मित्रांनो, सांगायचं म्हणजे की आपलं जे 12,000 MCQ पुस्तक आहे हे आता मार्केटमध्ये सगळीकडे अवेलेबल झालेलं आहे. टेक्निकल आणि नॉन टेक्निकल असे दोन्ही पार्ट <coughs> याच्यामध्ये कव्हर झालेले आहेत. याच्यामध्ये लक्षात घ्या की नजीकच्या काळात झालेल्या NMC 2025, TPA 2024, WCD 2024, Latur MNC 2024 हे क्वेश्चन पेपर ॲड आहेत, त्याचे आन्सर की आहेत, एक्सप्लेनेशन आहेत आणि तसंच याच्यामध्ये जे टॉपिक वाईज क्वेश्चन्स दिलेले आहेत आणि नॉन टेक्निकलचा सगळा जो पार्ट आहे जवळपास 5000 क्वेश्चन, तर या पुस्तकासोबत तुम्हाला ते मिळणार आहे ई बुकच्या फॉर्मॅटमध्ये. ओके, आणि त्यामध्ये तुम्हाला TCS IBPS pattern हा सगळा कव्हर होणार आहे MCQवरनं. ओके, डिग्रीच्या विद्यार्थ्यांना, डिप्लोमाच्या विद्यार्थ्यांना, ज्युनियर इंजिनियर आणि सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट अशा एक्झामची तयारी करायची असेल किंवा TPAची तयारी करायची असेल ते सुद्धा हे पुस्तक बेस्ट आहे. जे कॉलेज गोईंग स्टुडंट आहे, फायनल इयरला आहे, त्यांच्यासाठी सुद्धा हे खूप महत्त्वाचं पुस्तक आहे. अधिक माहितीसाठी आपला IVR number 788 781 1411 याच्यावरती संपर्क करा किंवा आपला जे ड्रीम पाथ शॉप आहे तिथे तुम्ही व्हिजिट करू शकता. ऑनलाईन आपल्या वेबसाईटवरती सुद्धा पुस्तक अवेलेबल आहे. ओके, चला विदाऊट वेस्टिंग your time आपण आपल्या मुद्द्यावरती येऊया. तर NMMCचा जो JEचा पेपर झालेला आहे याचा दोन वेगवेगळ्या तारखा होत्या बघा. काही विद्यार्थ्यांचा 16 जुलैला पेपर झाला आणि काही विद्यार्थ्यांचा 18 जुलैला म्हणजे काल पेपर झाला. ओके, आता याच्यामध्ये स्पेसिफिकली शिफ्ट वाईज जर बघितलं तर 16 तारखेची शिफ्ट जी सायंकाळची होती ती 5 ते 7 वाली होती आणि इथे सुद्धा एक शिफ्ट होती सकाळची. तर ह्या गोष्टी लक्षात याच्यासाठी घ्यायच्या आहेत कारण शिफ्ट वाईज आहे म्हणजे नक्कीच नॉर्मलायझेशन इथे होणार आहे. जर एक्झामचा एक ओव्हरऑल रिव्ह्यू घेतला आपण, ओव्हरव्ह्यू घेतला तर आपल्याला माहिती होत्या सुरुवातीला ह्या जागा कमी होत्या, बरोबर आहे, 30+ फक्त जागा होत्या. नंतर अपडेट आलं आणि त्यानंतर टोटल वॅकन्सीज वाढल्या आणि त्या झाल्या 83. त्याच्यामुळे नक्कीच याच्यामध्ये जे विद्यार्थी कॅटेगरीचे असतील त्यांच्या कॅटेगरीला अगोदर जागा नसेल त्या विद्यार्थ्यांना कॅटेगरीच्या जागा मिळाल्या. ओके, त्याच्यामुळे इथे बेनिफिट झालं विद्यार्थ्यांना. आणि आपल्याला माहिती आहे ज्युनियर इंजिनियर सिव्हिलच्या विद्यार्थ्यांसाठी जी पोस्ट होती. आता एकूण किती फॉर्म भरल्या गेले तर 14,558 एवढे फॉर्म भरल्या गेले. त्या मानाने हे फॉर्मची संख्या खूप कमी आहे, कारण PWD JE असेल किंवा बाकीचे एक्झाम्स असेल नजीकच्या काळामधल्या PMC, PCMC, BMCच्या, तर तिथे तो जो आकडा होता तो खूप मोठा होता. तर इथे त्या मानाने विद्यार्थी संख्या कमी होती आणि त्याच्यामुळेच डेज आणि शिफ्टसुद्धा कमी होत्या. सगळ्यात महत्त्वाचं की इथे निगेटिव्ह मार्किंग नव्हती आणि निगेटिव्ह मार्किंग नसल्यामुळे विद्यार्थ्यांचा जो अटेम्प्ट होता तर मॅक्सिमम विद्यार्थ्यांनी 100% अटेम्प्ट हा केला, म्हणजे सर्वच्या सर्वच क्वेश्चन सोडले. आता याच्यामध्ये अटेम्प्टशी रिलेटेड दुसरा जो महत्त्वाचा पार्ट असतो ती असते ॲक्युरेसी. आता किती विद्यार्थ्यांनी 100% तर सगळ्यांनी सोडवला कारण निगेटिव्ह मार्किंग नव्हती, पण त्याच्यामध्ये ज्यांची ॲक्युरेसी असेल टुवर्ड्स 100, बरोबर आहे, तर त्या विद्यार्थ्यांचा सक्सेस रेशो ही जास्त असणार आहे, ते विद्यार्थी जास्त सक्सेस होणार आहे. येते लक्षात? आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला माहिती आहे 100 क्वेश्चन्स होते आणि 200 मार्कासाठी होते. आता याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नव्हती म्हणजे 100 पैकी 100ही प्रश्न सोडवले तर मॅक्सिमम 200 मार्काचे चान्सेस आहेत. पण आपल्याला माहिती आहे की कशा पद्धतीने मार्क्स हे चेंज होऊ शकतात. आता जे दोन तारखा आहेत, आपण शिफ्ट वाईज गेलो नाही, आपण ज्या दोन तारखा आहेत त्या दोन तारखा वाईज डे वाईज अनालिसिस जर केला तर याच्यामध्ये हायेस्ट वेटेजचे जे टॉपिक आहेत ते थोडंसं समजून घेऊ, जे आपल्याला पुढच्या एक्झामला कामी येणार आहे. तर 16 जुलैला जे पेपर्स झाले तर याच्यामध्ये बघा टेक्निकलमध्ये त्यांनी बिल्डिंग मटेरियल, आता 16 तारीख आणि 18 तारीख दोन्ही दिवशी बिल्डिंग मटेरियल BCM जो सब्जेक्ट आहे आपला त्याच्यावरती जास्त क्वेश्चन्स होते. 16 तारखेचा सिमेंट आणि स्टोनवरती त्यातल्या त्यात अजून क्वेश्चन्स त्यांनी विचारले होते. हायवे इंजिनिअरिंग हा सुद्धा 16 तारखेलाही पेपरमध्ये जास्त क्वेश्चन्स होते आणि 18 तारखेलाही जास्त क्वेश्चन्स होते. तसंच जिओटेक असेल, एन्व्हायरमेंट, इरिगेशन, इरिगेशनमध्ये स्पेशली डॅम स्पिलवेचे क्वेश्चन्स होते. तर हे जे आहे 16 तारखेला टेक्निकलवरती याच्यावरती त्यांनी भर दिला होता. ज्या विद्यार्थ्यांनी चांगल्या पद्धतीने BCM असेल, हायवे इंजिनिअरिंग असेल, इरिगेशन असेल, हे जर टॉपिक केले असतील तर त्यांना चांगला वाव होता तिथे. कारण जर ॲव्हरेज बघायचं झालं तर एक साधारणतः इझी टू मॉडरेट या लेवलला 16 तारखेचे पेपर्स होते. बाकीचे ज्यांनी पेपर दिले असतील तेही व्हिडिओ बघतायत तर त्यांना सुद्धा कळलं असेल की कशा पद्धतीने हे क्वेश्चन्स होते. आता नॉन टेक्निकलचा भाग बघा, म्हणजे इथून येणाऱ्या पुढे हेच क्वेश्चन्स येतील अशातला भाग नाही. पण ही जी एक्झाम होती नवी मुंबई कॉर्पोरेशनची होती, तर कॉर्पोरेशन आणि TCS असं जर कॉम्बिनेशन याच्या पुढे आलं, कारण काही एक्झाम्स येतील भविष्यामध्ये, ओके, काही IBPS घेईल, काही TCS घेईल, तर त्यावेळेला थोडंसं याच्यावरती फोकस करायचा, म्हणजे ज्यावेळेस रिव्हिजन करतो, कारण एक्झाम टार्गेट न करता आपण सिलेबस टार्गेट केला पाहिजे आणि ज्यावेळेस रिव्हिजन करतो तर या टॉपिकवरती जास्त भर दिला पाहिजे. आता TCSने हा पेपर घेतला होता म्हणजे नक्कीच काहीच दिवसामध्ये आपल्याकडे रिस्पॉन्स शीट येतील, त्याच्यावरनं तर डिटेल अनालिसिस आपल्याला करता येईल. ओके, त्यानंतर आपल्याला त्रास देणारा दुसरा भाग म्हणजे नॉन टेक्निकलचा, मराठी, इंग्लिश ह्या भाषा, जनरल स्टडीज आणि रिझनिंग. आता याच्यामध्ये बघा समानार्थी विरुद्धार्थी शब्द जे आहे याच्यावरती त्यांनी म्हणजे ग्रामर जे टिपिकल व्याकरण ज्याला म्हणतो त्याच्यावरती भर दिला होता, त्याच्यावरती जास्त क्वेश्चन्स होते. ओके, त्याच्या व्यतिरिक्त म्हणी आणि समास याच्यावरती सुद्धा क्वेश्चन्स हे या 16 तारखेच्या पेपरमध्ये आले होते. ओके, आणि इंग्लिशमध्ये आपल्याला माहिती आहे त्याच्याशीच रिलेटेड जे कॉन्ट्रारी स्पेसिफिकली ज्याला म्हणतो आपण मराठीतलं इंग्लिशमध्ये, तर त्याच टाईपनी हे क्वेश्चन्स विचारले गेले होते. मग याच्यामध्ये सिनोनिम्स असेल, ओके, अँटोम्स असेल, इडियम्स असेल, आर्टिकल्स असतील सगळे, तर हे जे आहेत हे सगळे विचारले गेले होते. आता याच्यामध्ये लक्षात घ्या की भाषा करताना एक साधारणतः पॅरलल चालते, म्हणजे इंग्लिशमध्ये किंवा मराठीमध्ये जे पर्टिक्युलर टॉपिक्स आहेत तर त्या हिशोबाने तर तुम्ही करताना कशा पद्धतीने अभ्यास करायचा की जेणेकरून मराठीमधला एखादा टॉपिक जर तुम्ही करत असाल, फॉर एक्झाम्पल ज्याला म्हणतो आपण की समानार्थी शब्द असतील, तर त्याच पद्धतीने तुम्हाला इंग्लिशमध्ये सुद्धा शब्द करायचे आहेत, म्हणजे पॅरलल तुम्ही अभ्यास करू शकता. GSचा मोठा पार्ट असतो आणि हा सगळ्यात जास्त त्रास देणारा टॉपिक आहे, कारण याच्यामध्ये परत सब टॉपिक्स आहेत. तर इथे सुद्धा बघा हिस्ट्री असेल, पॉलिटी असेल, त्याच्यामध्येही फंडामेंटल राईट्सवरती क्वेश्चन विचारले गेले होते. हिस्ट्रीवरती दोन्ही दिवस जास्त क्वेश्चन विचारले गेले होते, म्हणजे ओव्हरऑल GSमधलं त्याच्यावरती, आणि करंट अफेअर तर होतच होतं.
ओके, तर करंट अफेअरचे क्वेश्चनसुद्धा स्पेसिफिकली जर बघायला गेले तर बऱ्यापैकी एक इझी टू मॉडरेट लेवलचे क्वेश्चन्स होते, बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना आले. GS सुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांना जमलं यावेळेचं. ओके, आणि शेवटी आहे रिझनिंग. रिझनिंगमध्ये डिरेक्शन्स, रिलेशन्स आणि नंबर सिरीजवरती जास्त क्वेश्चन विचारल्या गेले ॲज कम्पेअर टू बाकीच्या टॉपिकवरती. मी I am talking about the 16 जुलैचा जो पेपर आहे त्याच्याबद्दल बोलतोय. ओके, आता याच्यावरनं आपण काय घ्यायचं, तर सगळ्यात महत्त्वाचं की टेक्निकल टॉपिक कुठले कुठले हाय वेटेजचे होते. म्हणजे याच्यानंतर जर कॉर्पोरेशन आणि TCS ह्या जर एक्झाम स्पेसिफिकली आल्या तर ज्यावेळेस रिव्हिजन करता, मी परत एकदा म्हणतो रिव्हिजन करता त्यावेळेस ह्या टॉपिकवरती जास्त भर द्यायचा. ओके, तर हा एक ज्याला म्हणतो आपण इथनं कीवर्ड घेतला आपण. त्यानंतर दुसरा 18 तारखेचा पेपर होता बघा. 18 तारखेला बेसिकली जो क्वेश्चन पेपर होता तिथे सुद्धा टेक्निकलमध्ये परत एकदा तेच बिल्डिंग मटेरियल आणि हायवे इंजिनिअरिंग याच्यावरती क्वेश्चन जास्त विचारले गेले होते. तिकडे इरिगेशन्सवरती क्वेश्चन्स होते बघा, इथे एन्व्हायरमेंटवरती होते, जिओटेकवरती होते. इथे तसे ॲडिशनल क्वेश्चन्स सर्वे असेल, concrete technology, estimation and costing याच्यावरती क्वेश्चन्स बऱ्यापैकी जास्त होते. ओके, तर येते लक्षात. तर ही सुद्धा गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे जर आपण 16 आणि 18 तारखेचा दोघांचाही कंबाईन एक ॲनालिसिस केला तर हायवे इंजिनिअरिंग आणि बिल्डिंग कन्स्ट्रक्शन मटेरियल याच्यावरती जास्त, सर्वात जास्त क्वेश्चन्स विचारल्या गेले होते. आणि बाकी याच्यामध्ये बाकी टॉपिकवरती मिक्स क्वेश्चन्स, तुमचे स्वतःचे अनुभव असतील, तुम्ही एक्झाम दिलेली आहे. आणि नॉन टेक्निकलमध्ये बघा, इथे समानार्थी विरुद्धार्थी शब्द जे तिकडे होतं, म्हणी सुद्धा तिकडे विचारलं गेलं होतं. तर शब्दसमूहाबद्दल एक शब्द स्पेसिफिकली ज्या विद्यार्थ्यांचा पेपर 18 तारखेला होता त्या बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी आपल्या मित्रांना, म्हणजे ज्यांनी 16 तारखेला पेपर दिला होता तर त्यांच्यावरून अंदाज आला होता, ज्यांनी इथे रिव्हिजन थोडीशी वेगळी केली त्या टॉपिकवरती तर त्यांना फायदा झाला नक्की. ओके, इंग्लिशमध्ये सुद्धा तेच आहे, इथे फक्त पॅसेज आणि फिल इन the blank, कारण बऱ्यापैकी एवढ्या या नजीकच्या काळामध्ये ज्या एक्झाम झाल्यात त्याच्यामध्ये फिल इन the blank हे विचारलं नव्हतं, इथे मात्र ते विचारलं गेलं. आणि परत जे GSचा टॉपिक आहे करंट अफेअरवरती क्वेश्चन्स होते आणि हिस्ट्रीवरती परत याच्यामध्ये जास्त क्वेश्चन होते. हिस्ट्रीसोबत त्यांनी जिओग्राफी विचारला होता, 16 तारखेला हिस्ट्रीसोबत पॉलिटीचे जास्त क्वेश्चन्स होते. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो हे सुद्धा लक्षात घ्या कशा पद्धतीने क्वेश्चन फ्रेम केले होते. आणि राहिलाय प्रश्न रिझनिंगचा, इथे coding, decoding, relations, number series आणि सिटिंग अरेंजमेंटवरती जास्त क्वेश्चन विचारले गेले होते. ओके, कॉन्क्लुजन हेच आहे की ह्या दोन्ही दिवसाचे जे पेपर्स होते त्याच्यामध्ये टेक्निकलमध्ये highway engineering, building construction material याच्यावरती जास्त आणि बाकी टॉपिक्सवरती एक ॲव्हरेज क्वेश्चन्स विचारल्या गेले होते. आणि नॉन टेक्निकलमध्ये लक्षात घ्या, समानार्थी शब्द असेल, विरुद्धार्थी शब्द असेल तुमच्या इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये हे त्यांनी विचारलं होतं आणि मनीसुद्धा विचारल्या होत्या. तर याच्यावरनं याच्या पुढच्या ज्या एक्झाम्स आहेत तर जसं मी सांगितलं की कॉम्बिनेशन कॉर्पोरेशन आणि TCSचं असेल तर त्या पद्धतीने थोडासा फायनल रिव्हिजनच्या वेळेस. आणि IBPS आपल्याला माहिती आहे, IBPS कुठे रिझनिंगला आपल्याला त्रास देतं, रिझनिंगला जास्त आपल्याला फोकस करावं लागेल ज्या एक्झाम IBPS घेणार आहे. ओके, तर डिफिकल्टी लेवल तर डेफिनेटली दोन्ही दिवसाची इझी टू मॉडरेट हीच लेवल होती, त्याच्यामुळे याच्यामध्ये वेगळं काही नाही. काही बघा, difficulty level also depends on the students study material and mentality. म्हणजे मी काहीतरी अभ्यास केला आणि त्याच्यातनंच पेपरमध्ये क्वेश्चन आले, मग ते मला जमले नाही जमले हा भाग नंतरचा, पण मग त्यावेळेस मी काय म्हणतो की पेपर इझी टू मॉडरेट लेवलला होता आणि मी खूप सारा अभ्यास केला, मी चांगल्या पद्धतीने केला, पण माझ्या वाचनातच ते क्वेश्चन नव्हते आणि तिकडे काहीतरी वेगळं आलं, तो विद्यार्थी नक्कीच म्हणणार की पेपर हा मॉडरेट टू डिफिकल्ट किंवा डिफिकल्टच मला गेला. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, हे जे आहे हे कंप्लीट तुमच्या स्टडीवरती डिपेंड करतं. पण ओव्हरऑल एक फॅकल्टी म्हणून बॅकएंडला जेव्हा आपल्या फॅकल्टीने पेपर चेक केले किंवा बघितले क्वेश्चनची लेवल, तर ते इझी टू मॉडरेट लेवलला ते क्वेश्चन पेपर होते. आता सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे की कट ऑफ किती. ओके, तर टिपिकल याच्यामध्ये स्टेटमेंट करणं तसं आता संयुक्तिक नाही, कारण याच्यामध्ये नॉर्मलायझेशन होणार आहे, निगेटिव्ह मार्किंग नाही, त्याच्यामुळे नक्की लक्षात घ्या. तर याच्यामध्ये एक टेंटेटिव्ह ज्याला म्हणतो आपण, तर लक्षात घ्या 200 मार्काचा हा पेपर होता, 100 क्वेश्चन्स होते आणि सगळ्यात महत्त्वाचं no negative marking, negative marking नव्हती, त्याच्यामुळे 100% अटेम्प्ट हा सगळ्या विद्यार्थ्यांचा आहेच. हां, काही विद्यार्थ्यांना वेळेचं भान नसेल राहिलं आणि प्रॉब्लेम आला असेल, कारण ग्रुप टायमर होता तिकडे, तिथे प्रॉब्लेम आला असेल. बाकी जे विद्यार्थी स्मार्ट होते आणि ज्या विद्यार्थ्यांनी प्रॅक्टिस केल्या होत्या त्यांनी 100% अटेम्प्ट केला असेल. डेफिनेटली याच्यानुसार जर बघायचं झालं तर एक 75% टू 80% हा कट ऑफ नक्कीच लागेल त्या रेंजमध्ये. मग त्याच्यामधनं मार्कावरती जर गेलात तुम्ही, ओके, तर डेफिनेटली ते मार्क जे आहेत 150च्याही वरती, ओके, आणि 160. आता परत याच्यामध्ये कॅटेगरी वाईज करायला आपल्याकडे तो तेवढा सफिशियंट डेटा नाही आहे, पण इथे लक्षात घ्या की साधारणतः 160 जे आहे आणि मग प्लस मायनस एवढी एक साधारणतः ज्याला आपण म्हणतो की एक सेफ स्कोअर असू शकतो, पण त्याच्यातही जागा फक्त 83च आहे. त्याच्यामुळे ज्या टिपिकल कॅटेगरीला जागा 1 असेल 2 असेल समांतर आरक्षणामध्ये, तिथे तो कट ऑफ मे बी एखाद्या वेळेस चेंज होऊ शकतो. कारण नजीकच्या काळामध्ये जर बघितलं तर बऱ्याचदा फिमेलचा कट ऑफ हा जास्त लागला आहे, मेलचा कट ऑफ कमी लागला आहे, एखाद्या कॅटेगरीचा कट ऑफ खूपच लागला आहे, because that is also depends on the number of post for that individual category. Okay, तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर 160 आणि प्लस मायनस हे तुमच्या डोक्यात असलं पाहिजे. ओके, आता नवीन बॅच ऑलरेडी आपली सुरू झालेली आहे, ॲडमिशन ओपन आहे. जे विद्यार्थी आत्ताच तयारी करतायत त्यांनी 9699897070 याच्यावरती संपर्क करायचा आहे किंवा 788 781 1411 याच्यावरती संपर्क करायचा आहे. बॅचची सगळी माहिती मिळेल. ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पद्धतीने आणि हायब्रिड पद्धतीने सुद्धा ही बॅच सुरू आहे. टेक्निकल, नॉन टेक्निकल सगळं कव्हर होणार आहे आणि एक परफेक्ट बॅच आहे येणाऱ्या सगळ्या एक्झामसाठी. ओके, नेहमीप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो तयारीत राहा. जे विद्यार्थी जस्ट पासआउट झालेत, अगोदर कुठल्या एक्झाम दिले नाहीत, त्यांनी तयारी करा आणि चांगल्या पद्धतीने अभ्यास करा. एक्झामला टार्गेट न करता सिलेबस कम्प्लिशनला टार्गेट करा आणि तयारीत राहा. म्हणजे येणाऱ्या सगळ्या एक्झामसाठी आपण पूर्ण प्रिपेअर असेल तर यशाचे चान्सेस हे नक्कीच जास्त असतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तुमच्या 5 मित्रांना याची लिंक नक्की शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, thank you so much.